मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा सराव प्रश्नपत्रिका संच इयत्ता पहिली यातील आपण आता पाचवी सराव प्रश्नपत्रिका बघतोय. प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा, आता यातलं सराव प्रश्नपत्रिका पाचवी, यातला विभाग 1 भाषा मराठी यातील उतारा दिलेला आहे. आज रविवार आहे, गावात बाजार आहे. शेतकऱ्यांनी शेतातील भाजीपाला व फळे विकायला आणली होती. किराणा, धान्य, कपडे व खाद्यपदार्थ अशी दुकाने सजली. परिसरातील व गावातील लोक बाजारात आले होते. घेणाऱ्यांची झुंबड उडाली होती. आता यावर आधारित पहिला प्रश्न, बाजार कोणत्या वारी भरला होता? तर रविवारी, हो की नाही? मग रविवार कुठे? पर्याय क्रमांक 4. दुसरा प्रश्न, शेतकऱ्यांनी काय विकायला आणले होते? तर भाजीपाला आणि फळे. तर मग इथं फळे आणि भाजीपाला, अ आणि क. आता आहे पर्याय क्रमांक 3 उत्तर. पुढे कविता दिली आहे त्यांनी. परातभर पोहे कसला हा पसारा, शेंगदाणे खोबरे चिवड्याचा नखरा, कशासाठी घरात तयारी सारी, सण आनंदाचा दिवाळी करायची साजरी. आता तिसरा प्रश्न, परातीमध्ये काय आहे? तर काय आहेत? पोहे, पर्याय क्रमांक 1. दुसरा प्रश्न, कोणत्या सणाची तयारी चालू आहे? तर दिवाळी, पर्याय क्रमांक 4. पाचवा प्रश्न, भुंकणे हा आवाज खालीलपैकी कोणत्या प्राण्याचा आहे? तर बघा, भुंकणे कुत्रा, हो की नाही, पर्याय क्रमांक 1. सहावा, खालील पर्यायातून अशुद्ध शब्दाचा पर्याय शोधा. अशुद्ध बघा, कणीस, झुरळ, लाकूड आणि समय. यातलं जर कणीस आहे पर्याय क्रमांक 1, न नळाचा दिलाय त्यांनी, न बाणाचा हवा, म्हणजे हा चुकीचा आहे, म्हणजे अशुद्ध आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 1 उत्तर येईल याचं. सातवा प्रश्न, कमी या शब्दाचा विरोधार्थी शब्द कोणता? कमी याचा विरोधार्थी शब्द काय होईल? जास्त, पर्याय क्रमांक 3. आठवा प्रश्न, खालील पर्यायातून नपुसलिंगी शब्दाचा पर्याय शोधला. आता नपुसलिंगी विचारले त्यांनी, बघा बघा, पान, ते पान नपुसलिंगी, तो खेकडा, तो मासा आणि ती सायकल, म्हणजे नपुसलिंगी काय येईल? अ, फक्त, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. नववा प्रश्न, खालील प्रश्नात रिकाम्या जागी योग्य पर्याय शोधा. जसे धान्याची रास तशी चोरांची काय येईल? टोळी, पर्याय क्रमांक 3. दहावा प्रश्न, मुख्य ऋतू किती आहेत? तर मुख्य ऋतू किती आहेत? 3, हो की नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. 11वा प्रश्न, खालील शब्दगटातील एकवचनी शब्द शोधा. आता एकवचनी बघा, मोटार, पाणी, आरसे आणि घरे. आता मोटार हा एकवचनी आहे, पर्याय क्रमांक 1. 12वा प्रश्न, खालीलपैकी शिंगरू कोणाचे? आता घोडा आणि गाढव याची शिंगरू असते, मग इथं बघा 3 नंबर घोडा दिलेला आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 3. 13वा प्रश्न, रिकाम्या जागी कोणते अक्षर वापरल्यास अर्थपूर्ण शब्द तयार होईल? आता बघा, अ पर्याय आहे का, कावळा, म्हणजे पर्याय क्रमांक अ कुठे आहे? फक्त अ. हा, एक मिनिट, अजून बघूया. छावळा होईल का? नाही होणार. मावळा होईल का? होईल, म्हणजे अ आणि क, अ आणि क आहे पर्याय क्रमांक 4 मध्ये. इथे बघा क पण आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. पुढे 14वा प्रश्न, खालील पर्यायातील बरोबर जोडी ओळखा. उंदीर पोळे, कोळी ढोली, मुंगी वारूळ आणि कावळा खुराडे. आता यातली बरोबर जोडी आहे मुंगी वारू. 15वा प्रश्न, सोबतच्या चित्रातील पदार्थाची चव ओळखा. आता बघा कशाचं चित्र आहे, हे कारल्याचं, हो की नाही, म्हणजे कडू आहे, पर्याय क्रमांक 2. विभाग 2 गणिताचे क्वेश्चन आपण लगेच घेऊया. आता इयत्ता पहिलीसाठी एकूण 25 प्रश्न असतात आणि गुण असतात 50 गणिताचे. तर गणिताचे आपण 25 क्वेश्चन बघूया. यांनी बघा आता एक चित्ररूप माहिती दिली आहे आणि सर्वात जास्त पतंग कोणाजवळ आहेत? बघा सगळ्यात जास्त निरीक्षण केले की लगेच कळते, सुमनजवळ, हो की नाही, म्हणजे सुमन, पर्याय क्रमांक 4. पुढे 17वा प्रश्न, 12 अधिक 4 बरोबर किती? 12 आणि 4 होतात 16, पर्याय क्रमांक 1. 18वा प्रश्न, 34 ही संख्या अक्षरात कशी लिहाल? पर्याय क्रमांक 4. 19वा प्रश्न, खालील पर्यायातील बरोबर जोडी कोणती? बघा हे 3 आहेत का नाही, 5 आहेत का, हे आहेत, 1 आहे का नाही, हे 2 आहेत का नाही, म्हणजे पर्याय क्रमांक 2 ही बरोबर जोडी आहे. पुढे 20वा प्रश्न, 7 दशक बरोबर किती? तर बघा 7 दशक म्हणजे बघा इथं दिलेले आहे, इथे पर्याय क्रमांक 3 मध्ये. 21, सोबतच्या उदाहरणात चौकटीत कोणती संख्या येईल? वजाबाकी दिली आहे. बघा आता कशाची वजाबाकी केली या पर्यायातला एक एक अंक टाकून बघायचं आणि वजाबाकी 3 आली पाहिजे. आता 7 टाकून पाहिले, 7तून 3 गेले राहतात 4, नाही होत. 6 टाकले, 6तून 3 गेले राहिले 3, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. 22वा प्रश्न, 14, 43, 31 या संख्या चढत्या क्रमाने मांडल्यास मध्यभागी कोणती संख्या येईल? आता चढता क्रम म्हणजे काय, सगळ्यात लहान संख्या अगोदर घ्यायची, त्याच्यापेक्षा थोडी मोठी नंतर आणि सगळ्यात मोठी लास्टला येते चढता क्रम. मग बघा 14 ही लहान आहे, नंतर 31, नंतर 43 असा चढता क्रम येईल, म्हणजे 31वी संख्या जी आहे 31 संख्या ही मध्यभागी येईल, पर्याय क्रमांक 4. आता पुढे बघूया आपण 23वा प्रश्न, 6 रुपये होण्यासाठी बरोबर पर्याय कोणता? आता बघा 5 आणि 2 7 होतात, बेरीज दिलेली आहे, 2 अधिक 2 4 अधिक 5 अधिक 6, म्हणजे पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. बघा 24, 2 अंकी लहानात लहान संख्या कोणती? आता 2 अंकी लहानात लहान संख्या कोणती येईल तर 10, पर्याय क्रमांक 4. 25वा प्रश्न, 11 ते 35 पर्यंत एकक स्थानी 4 हा अंक असलेली संख्या कोणती? आता 11 ते 35 पर्यंत सांगितले त्यांनी, एकक स्थानी 4 हा अंक असलेली संख्या कोणती? एकक स्थानी 4 हवा. बघा आता ब 1 येतोय बरोबर एकक स्थानी 4 आणि 43 मध्ये नाही येते, याच्यामध्ये येतोय एकक स्थानी नाही येते. 54 ही 35च्या पुढची संख्या म्हणजे फक्त ब उत्तर कुठे आहे आणि 14 पण येईल एकक स्थानी 4, हो की नाही, ब आणि क उत्तर आहे. मग ब आणि क कुठे आहे? पर्याय क्रमांक 2 मध्ये. 26वा प्रश्न, सदूने 15 लिटर दुधातील 3 लिटर दूध विकले तर सदूजवळ किती लिटर दूध उरले? म्हणजे 15 मधून 3 गेले ते किती राहतात?
बघा 12, म्हणजे पर्याय क्रमांक 1 उत्तर येईल. 27, फेब्रुवारी नंतर लगेच येणारा महिना, फेब्रुवारी नंतर कोणता येतो? मार्च, पर्याय क्रमांक 4. 28, खालीलपैकी तिरपी रेषा कोणती? आता बघा, ही सरळ आहे, ही आडवी आहे, ह्या दोन्हीही तिरक्या आहेत, म्हणजे क आणि ड, तर पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल याचं. 29, पुढील आकृतीबंध पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय शोधा. आता बघा, HJ नंतर दिलेला आहे क्वेश्चन मार्क आणि NP. आता याचा आकृतीबंध तयार करायचा आहे. मग बघा, आता इथे बघा ABCD यायला हवी, म्हणजे हे सुटते. बघा, HI नंतर I सोडलाय आणि J घेतलाय. हां, HIJ नंतर K सोडायचा, L घ्यायचा, इथे L येईल, पर्याय क्रमांक 2. बघा, L नंतर LM सोडलाय, N घेतलाय, NO सोडलाय, P घेतलाय. 30वा प्रश्न, सोबतच्या चौकटीतील अंक एकदाच वापरून तयार होणारी लहानात लहान संख्या कोणती? आता बघा, चौकटीतील अंक कोणते कोणते आहेत? 8 आणि 5 हे दोनच अंक आहेत. हां, आणि लहानात लहान संख्या त्यांनी विचारली. हां, आता 85 एक संख्या होईल आणि 5 वर 8 58 एक होईल, मग लहानात लहान संख्या होईल 58, म्हणजे पर्याय क्रमांक 3. 31वा प्रश्न, खालील पर्यायातील बरोबर जोडी कोणती? 7 दशक बरोबर 7, 5 एकक 5, 4 दशक 40. आता बरोबर बघा, 7 दशक हे चुकीचं आहे, 5 एकक ब बरोबर आहे आणि 4 दशक हे पण बरोबर आहे, म्हणजे ब आणि क बरोबर आहे, पर्याय क्रमांक 3 मध्ये. 32, राजेशने बागेत 5 फुलांची व 6 फळांची रोपे लावली, तर राजेशने एकूण किती रोपे लावली? 6 आणि 5 किती होतात? 11, पर्याय क्रमांक 1. 33, सोबतच्या घड्याळात तास काटा कोणत्या अंकावर आहे? बघा, आता जो छोटा असतो ना जाडसर तो असतो तास काटा आणि मोठा आहे तो मिनिट काटा. मग बघा 8 वर आहे तास काटा, म्हणजे पर्याय क्रमांक 3. 34वा प्रश्न, 61 ही संख्या अंकात कशी लिहाल? पर्याय क्रमांक 2. 35, खालीलपैकी कोणत्या वस्तूचा पृष्ठभाग सपाट नाही? बघा, टेबल सपाट आहे, पुस्तक सपाट आहे, इथं बोर्ड दिलाय तो पण सपाट आहे, बॉलचा वक्र असतो, सपाट नसतो, म्हणजे पर्याय क्रमांक 2. 36, खालील पर्यायातील एक अंकी सर्वात मोठी संख्या कोणती? आता एक अंकी सगळ्यात मोठी संख्या कोणती येईल इथे? 7. 37, खालील नोटांपैकी आकाराने लहान नोट कोणती? आता बघा, आकाराने लहान नोट विचारले, इथं दिसते आकार लहान, पर्याय क्रमांक 3. 38वा प्रश्न, 69 या संख्येच्या आधीची संख्या कोणती? 68, पर्याय क्रमांक 3. आता 39वा प्रश्न, उद्या रविवार आहे तर काल कोणता वार होता? उद्या रविवार आहे तर काल कोणता वार होता? बघा, उद्या रविवार आहे, ओके नाही, म्हणजे आज कोण वार आहे? शनिवार, आणि मग काल कोण वार असेल? शुक्रवार, पर्याय क्रमांक 1. 40वा, खालीलपैकी कोणत्या संख्येतील अंकांची बेरीज 9 आहे? बेरीज करून बघायची, 5 आणि 6 होतात 11, 8 आणि 7 होतात 15, 4 आणि 4 होतात 8 आणि 8 आणि 1 होतात 9, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. आता इंग्रजीचा विभाग लगेच बघूया आपण. इंग्रजीचे क्वेश्चन असतात आपल्याला 10 आणि गुण असतात 20. ओके, आता इंग्लिशचा प्रश्न 41वा, खालीलपैकी चुकीची जोडी कोणती? आता बघा, ई मोठ्या लिपीतला हा लहान लिपीतला दिलाय, मोठ्या लिपीतला क्यू, लहान लिपीतला क्यू, एम हा चुकीचा आहे. बघा एन दिलंय तिथं एमच्या ऐवजी, वाय वाय बरोबर आहे, म्हणजे चुकीची आहे पर्याय क्रमांक 3. फक्त क्वेश्चन नीट वाचा, उत्तर मिळते आपोआप. 42, रन या क्रियावाचक शब्दाशी संबंधित चित्र शोधा. रन म्हणजे काय? पळणे, पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे बघा चित्र. 43वा, आता बघा चित्रावर सोबतच्या चित्रावरून रिकाम्या जागी योग्य अक्षर कोणते? आता कॅट, मग इथं काय टाकावे लागेल? AT दिलंय, CAT cat, C, पर्याय क्रमांक 1. आता पुढे 44वा प्रश्न, बॅट या शब्दाशी यमक जुळणारा शब्द कोणता? बॅटचं काय होईल? कॅट होईल यमक, म्हणजे बी उत्तर येईल, ओनली बी. 45, सोबतचे चित्र कोणती वस्तू दर्शवते? तर बॅट, पर्याय क्रमांक 4. 46, बघा नोजचं चित्र दिलंय, अवयव कोणता? नोज, NOSE nose, पर्याय क्रमांक 4. 47, खालीलपैकी फ्लॉवर कोणते? बघा लोटस, गोल्ड, रेड आणि डक. फ्लॉवर म्हणजे फूल कोणते विचारले? लोटस, लोटस म्हणजे कमळ, LOTUS. 48, Gregorian वर्षातील शेवटचा महिना कोणता? आता बघा ग्रेगोरियन, ग्रेगोरियन म्हणजे काय? इंग्रजी जे आहे ना महिने, त्याला आपण ग्रेगोरियन बोलतो. तर मग शेवटचा येतो डिसेंबर, पर्याय क्रमांक 2. आणि इथे चैत्र दिले बघा, ते मराठी महिना पहिला येतो आपला. 49, खालीलपैकी कोणत्या शब्दाची सुरुवात वेगळ्या अक्षराने झाली आहे? गोट, गोड, गॉड, पिंक आणि ग्रेप्स. वेगळ्या अक्षराने बघा जी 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 आहे, पी आहे वेगळं अक्षर, पर्याय क्रमांक 3, हां पिंक, पी वेगळा आहे. 50, सोबतचे दिलेले शब्द अर्थपूर्ण होण्यासाठी रिकाम्या जागी येणारे अक्षर पर्यायातून शोधा. आता बघा ए टाकून बघू इथं आपण, ए टाकलं तर होतंय का? CAW होईल का? नाही. यू टाकलं तर होईल का? CUW नाही होत. ओ टाकून बघूया, COW आणि CROW crow होतंय आणि COW काऊ होतंय, हो की नाही? म्हणजे इथे येईल पर्याय क्रमांक 4 हे उत्तर. आता बघा विभाग 4 बुद्धिमत्ता चाचणी. आता याचे क्वेश्चन किती आहेत? याचे पण 25 प्रश्न आहेत, जसे गणिताचे 25 होते तसे, आणि गुण आहेत 50, म्हणजे एक प्रश्न आपल्याला आहे 2 मार्क्सला. 51वा प्रश्न बघा, इथं त्यांनी आपल्याला अंक दिलेत, काही अंकमालिका, याला अंकमालिका बोलतात. या अंकमालिकेत 5 हा अंक किती वेळा आला आहे? अशा वेळी काय करायचं, बघायचं, निरीक्षण व्यवस्थित करायचं. इथे दिसतोय 5, 1, 2 आणि 3 वेळा 5 आलाय. पुन्हा एकदा रिपीट करायचं, 1, 2 आणि 3. चुकून एखादा अंक राहतो म्हणजे 2, पर्याय क्रमांक 2, 3 वेळा 5 आलेला आहे. 2 नंबरचं तुम्हाला रंगवायचे. आता 52, खालील प्रश्न आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल ते पर्यायातून शोधा. आता पाण्यातील प्रतिबिंब कसं दिसतं, हे जे आहे ना ते उलटं, वरची बाजू खाली खालची बाजू वरती. मग बघा हा टी असा उलटा होणार आहे पाण्यामध्ये, उलटा टी कुठे आहे, पण हा टी तो वरती जाणार आहे, मग वरचा आणि ही जी डावी बाजू आहे उजवी बाजू ती उजवीच राहणार आहे. बघा आता ही उजवीच आहे, इकडे डावी झाली, म्हणजे पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर येईल. हां, पुढे 53, खेळताना तुमच्या मित्राच्या पायात काच घुसली तर तुम्ही काय कराल? त्याला वर्गात जाण्यास सांगेल, त्याच्याकडे लक्ष देणार नाही, मित्राच्या मदतीने त्याला दवाखान्यात घेऊन जाईल, त्याला घरी जाण्यास सांगेल, मित्राच्या मदतीने त्याला दवाखान्यात घेऊन जाईल. बघा तुमच्या खेळताना तुमच्या मित्राच्या पायात जर काच घुसली, ओके नाही, तर मग बघा आता याचं काय आहे, पर्याय क्रमांक 3, मित्राच्या मदतीने त्याला दवाखान्यात घेऊन जाईल, 3. आता बघा 54 56, पहिला आणि दुसऱ्या पदाचा जसा संबंध आहे त्याचा तिसरा आणि चौथा पदाचा आहे. 54 घड्याळ हात, हां हातात आपण घड्याळ घालतो, त्याचा बुटाचा कशा संबंध येईल, पाय, पर्याय क्रमांक 4. 55 बघा 66 33, आता एक एक अंक डबल दिलाय त्यांनी, 6 6 3 3, तसं 2 2 आहे, असे कुठे दिसत आहेत तुम्हाला? आता बघा 11 1 आहे आणि 55 आहे, मग दोन्हीपैकी कोणतं उत्तर येईल? तर बघा निम्मे दिली, 33ची दुप्पट 66, 66ची निम्पट 33, तसं 22ची आपल्याला इथं निमपट घ्यावी लागेल, म्हणजे 11 येईल, पर्याय क्रमांक 1. 56 बघा त्रिकोण दिलाय तोच इथं त्यांनी रंगवलाय, गोल दिलाय तोच गोल रंगवलेला पाहिजे आपला, पर्याय क्रमांक 2. 57 मंगेश दक्षिणेकडे तोंड करून उभा आहे तर त्याच्या डाव्या हाताकडील दिशा कोणती? दक्षिण दिशा. त्या दिशेला आपण स्वतः उभं राहायचं, आपण कल्पना करायची आपण दक्षिणेकडे तोंड करून उभे आणि मग आपल्या डाव्या हाताला कोणती दिशा आहे ती बघायची, दक्षिणेकडे आपण तोंड करून उभं आहे तेव्हा. तर बघा याचं उत्तर आहे पूर्व, पर्याय क्रमांक 2. 58 तेलाला दूध म्हटले, दुधाला दही म्हटले, दह्याला लोणी म्हटले तर चहामध्ये काय वापराल? चहामध्ये आपण दूध वापरतो, मग दुधाला काय म्हटले? दही, म्हणजे उत्तर येईल पर्याय क्रमांक 1 दही. 59 खालील प्रश्न आकृतीची आरशातील प्रतिमा. आता बघा इथं प्रश्न आकृती दिली आणि उत्तर आकृतींमधून आकृती शोधायची. बघा आरशामध्ये काय होतं, ही जी डावी बाजू आहे ती उजवी, उजवी बाजू डावी होते, बाकी वरची बाजू वरच आणि खालची बाजू खालीच राहते. हां, आता वरती बघा इथं या बाजूला काय दिलं आहे, चौकोन, तो इकडे येणार आहे चौकोन आणि खाली हा गोल येतो इकडे येणार आहे. हां, म्हणजे बघा आता खाली गोल आहे तो इथं वर आलाय, म्हणजे हे नाही होऊ शकत. हे दोन्ही पण बघा याच्यामध्ये हे चुकीचं आहे, हे बघू आपण, खालचा गोल इथं वरती गेला, हे पण नाही होऊ शकत, मग पर्याय क्रमांक 1 उत्तर आहे. 60 एका सांकेतिक भाषेत गण हा शब्द रग असा लिहितात, उलटा लिहितात, रग ग र रग लिहितात. तर त्याच भाषेत मन कसा येईल? न म. न म कुठे आहे? पर्याय क्रमांक 4 मध्ये. आता 61 63 खालील प्रश्नात गटाशी जुळणारे पद ओळखा. आता बघा 61वा प्रश्न, पेरू, टरबूज, जांभूळ, गटाशी जुळणारं पद ओळखायचं, म्हणजे फळं दिले तिथं, तर काय येईल? सीताफळ आणि आंबा. हां, म्हणजे पर्याय क्रमांक अ आणि ड कुठे आहे बघा, पर्याय क्रमांक 3 मध्ये. 33 44 22. आता बघा 33 नंतर 44 22, आता इथे येईल 11. 33 नंतर बघा 3वर 3, 4वर 4, आता 2वर 2. आता इथं 11 हा पर्याय तर नाही आहे, म्हणजे इथं उत्तर काय येईल बघा, तर येईल 66, पर्याय क्रमांक 4 मध्ये. आता बघा 63वा प्रश्न, त्यांनी काय दिले? जुळणारं पद ना, 3 3 3 ह्याचं आहे, तर ते पर्याय क्रमांक 4 मध्ये येतं बघा, 3 याचं. पुढे 64, एका आठवड्यात किती दिवस असतात? 7, पर्याय क्रमांक 1. 65, खालील मालिकेतील चुकीचे पद ओळखा. घरटे, गोठा, खुराडे, होडी आणि घर. आता बघा चुकीचं पद कोणतं आहे? घरटे, गोठा, खुराडे, होडी आणि घर. होडी, होडीमध्ये राहतं का कोण? नाही, हे बाकीचे घरांची नावं दिली आहेत की नाही त्यांनी, म्हणजे होडी, पर्याय क्रमांक 2. 66, तोरणमाळ या शब्दातील अक्षरांपासून कोणता शब्द तयार होणार नाही? बघा माळ होईल, धरण होईल का? नाही होणार. मावळा होईल का? नाही होणार, कारण व नाही आहे याच्यामध्ये. आणि तोरण होईल का? तोरण होईल आणि माळ पण होईल. होणार नाही विचारले म्हणजे ब आणि क, मग ब आणि क आहे पर्याय क्रमांक 4 मध्ये, ब आणि क हे बघा दिसतंय इथे. पुढे 67, खालील प्रश्न आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती, सेम टू सेम, तंतोतंत म्हणजे सेम टू सेम आकृती बघा कुठे आहे. हे दोन इकडचे रंगवलेले आहेत, असे पाहिजेत आपल्याला, हे रंगवलेले दिसत आहेत आणि इकडचे बिना रंगवलेले आहेत, म्हणजे सेम टू सेम आहे पर्याय क्रमांक 3 मध्ये. 68, खालील प्रश्नात गटात न बसणारे पद ओळखा. उन्हाळा, पावसाळा, भूकंप आणि हिवाळा, सगळे ऋतू आहेत, मध्येच भूकंप आले, पर्याय क्रमांक 3. 69, 16, 27, 15 आणि 21. आता याच्यामध्ये गटात न बसणारा बघा 16, 27, 15 आणि 21. आता बघा 27ला 3ने भाग जातो, 15ला 3ने भाग जातो आणि 21ला पण जातो, ओके नाही. मग वेगळं आहे 16, पर्याय क्रमांक 1. पुढे 70, किंवा मग तुम्ही इथं समविषम संख्या पण बघू शकता. 70चं बघा वेगळं कोणतं आहे गटात न बसणार, बघा गोला तिथं पंचकोन दिलेला आहे, गोलात चौकोन आहे, गोलात पंचकोन आहे, गोलात पंचकोन आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे वेगळं, याच्यात चौकोन दिलाय. 71, मधल्या मुलीच्या पुढे एक मुलगी असल्यास रांगेतील एकूण मुली किती? बघा मधल्या मुलीच्या पुढे एक मुलगी, मध्ये मुलगी पुढे, मधल्या मुलीच्या पुढे एक आहे म्हणजे ती मध्ये आहे, म्हणजे मागे पण तिच्या एकच येणार, म्हणजे किती 3 मुली झाल्या रांगेत, पर्याय क्रमांक 4. 72, इंग्रजी अक्षरमाला बघा आता ABCD दिले त्यांनी इथं, त्यावर आधारित क्वेश्चन आहेत हे.
प्रश्न, वरील इंग्रजी अक्षरमालेतील टी या अक्षराचा उजवीकडून कितवा क्रमांक आहे? बघा यावेळेस काय करायचं, आपण आता असं बसलोय ना, आपली डावी बाजू आपली उजवी बाजू हीच या वर्णमालेची डावी उजवी असते. हां, आता टी हे अक्षर बघा, या अक्षराचा उजवीकडून कितवा क्रमांक आहे बघा, टी कुठे आहे, इथे आहे टी. टीचा उजवीकडून बघा ही डावी बाजू येते आपली आणि ही उजवी, मग उजवीकडून मोजायचं 1 2 3 4 5 आणि 6वा क्रमांक म्हणजे पर्याय क्रमांक 3. 73 75. बघा खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारे पद पर्यायातून शोधा. 73 बघा एक दिलेले आहे चिन्ह, नंतर एक असं वरती असं 2 दिले, पुन्हा असे 2 घेतले आणि हे एक आलं. आता असे 3 येतील आणि हे वरचं एक येईल, ते कुठे आहे, किंवा 1 2 आणि हे 3 झाले, मग पुढचं आपलं 4 ह्याचं यायला हवं, 4 ह्याचं इथे आहे पर्याय क्रमांक 4 मध्ये, ओके नाही, 1 2 आणि हे 3 झाले म्हणजे पर्याय क्रमांक 4. 74 बघा स्वस्तिकमध्ये काय दिले, इथे एक टिंब रंगवलाय, पुढच्या ह्याच्यात 2 रंगवलेत, पुढे 3 रंगवलेत, आता पुढच्या ह्याच्यात 4 रंगवलेले असतील म्हणजे पर्याय क्रमांक 1. आता 75वा प्रश्न, 2 3 4 म्हणजे इथं काय येईल 5, पर्याय क्रमांक 2. अशा पद्धतीने आपली ही पूर्ण प्रश्नपत्रिका 75 प्रश्नांची झालेली आहे.